नमस्कार मित्रांनो मी हेमंत देसाई हेमंत देसाई ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत आज मतदान पार पडलं आणि अनेक ठिकाणी तुफान राडा झाला लोक एकमेकाच्या अंगावर धावून गेले शिबिगाळ झाली गाड्यांची तोडफोड झाली वेगवेगळ्या गोष्टी घडल्या महाराष्ट्रातलं राजकारण त्याची पातळी इतक्या खालच्या लेव्हलला कधीच गेलेलो राजकारणाचा अक्षरशः चिखल झालेला आहे आणि सगळेच पक्ष याला जबाबदार आहेत हे एक सरधोपट विधान आपण करूया पण सध्याच्या या स्थितीला सत्ताधारी पक्ष मुख्यतः जबाबदार आहे आणि सत्ताधारी पक्ष बेजबाबदारपणे वागत अनेक गोष्टी आहेत अनेक मुद्दे आहेत त्याच्यामध्ये आणि गंमत अशी की ज्या गोष्टींबद्दल राहुल गांधी व्होट चोरी असतील किंवा बोगस मतदार याद्या दुबार मतदान राहुल गांधी जेव्हा बोलत होते उद्धव ठाकरे बोलत होते राज ठाकरे बोलत होते तेव्हा त्यांची टर उडवत होते की पराभव झाला की तुम्ही हे मुद्दे उपस्थित करा करता अशी टीका महायुतीवाले करत होते देशपातळीवरती भारत भाजपवारी करत आता तेच हे मुद्दे उपस्थित करत आहेत संजय शिरसाट यांनी म्हटले की माझे लाखो मतदार बोगस आहेत तिकडे म्हणून आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी थीक, अशा गोष्टी भाजपवाऱ्यांनीसह पुढे आणलेल्या आहेत ज्यावेळी निवडणूक आयोगावरती प्रेझेंटेशन करून राहुल गांधी आदित्य ठाकरे राज ठाकरे टीका करत होते तेव्हा निवडणूक आयोग हा घटनात्मक आहे आयोग आहे आणि त्याच्यावर टीका करणं म्हणजे संविधानाचा अपमान लोकशाहीचा अपमान असं भाजपवाले शिंदे गटाचे लोक म्हणत होते अजितदादांचे लोक म्हणत होते आता हेच लोक टीका करतात त्याच्यावरती मी महायुतीवाले ईव्हीएम एम मशीनमध्ये कुठलाही गोंधळ नसतो यावरती अजितदादांचं आणि भाजपचं एकमत होतं शिंदेचंही तेच मत होतं हो आता काही ठिकाणी या सत्ताधारी पक्षातल्या लोकांनी ईव्हीएम सारखं बंद पडलं आहे ते त्यांना वाटलं की मॅनेज केलं जाते म्हणून ते ईव्हीएमच फोडून टाकलं काही ठिकाणी निलेश राणे यांनी ही निवडणूक जी आहे ज्या ज्या प्रकार प्रक्रिया आहे निलेश राणे हे शिंदे सेनेचे से आहेत की ही मॅनेज केली जाती फिक्स केली जाती आहे असा आरोप म्हणजे ईव्हीएम पासून वेगवेगळ्या वेग बाबतीत त्याने आरोप केला म्हणजे जे विरोधी पक्ष महाविकास आघाडीवाले इंडिया आघाडीवाले वाले, काँग्रेसवाले उद्धव ठाकरे यांचा था पक्ष हे बोलत होते मनसेवाले बोलत होते तेच त्याच सुरात आता सत्ताधारी पक्षांनी आपला सूर मिसळला मग आता हे लोकपवित्र कसे मानायचे दोन गोष्टी आहेत दोन पहिले मुद्दे सांग की बघा आजच्या पेपरात जी बातमी कालची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया अशी होती की न्यायालयीन प्रक्रियेस विलंब झाल्याने चोवीस नगरपालिका आणि विविध पालिकांमधील एकशे चोपन्न सदस्यांची निवडणूक लांबणीवर टाकली आणि या निव राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयावर मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह सा बाकी सगळ्यांनी आक्षेप घेतला फडणवीस काय म्हणाले की निवडणूक पुढे ढकलण्याबद्दल ते म्हणाले निवडणूक आयोग कोणत्या कायद्याचा आधार घेत आहे कुणाचा सल्ला घेत आहे याची मला कल्पना नाही पण कायदेशीरित्या या निवडणुका पुढे ढकलल्या आहेत तेच पूर्णपणे चुकीचं आहे असं फडणवीस म्हणाले निवडणूक पुढे ढकलण्यावरती नाराजी व्यक्त केली भाजपचे प्र माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हेही म्हणाले की कोणाच्या सल्ल्यावरनं हे करतायत हे आम्हाला कळत नाही आता मला सांगा निवडणुका पुढे ढकलल्या ते कोणाच्या सल्ल्यावरनं म्हणजे जास्तीत जास्त सल्ला असेल तर राज्य सरकारचाच घेणार ते किंवा राज्य सरकारचा दबाव येऊ शकतो तर राज्य सरकारचा किंवा सत्ताधाऱ्यांचा येऊ शकतो विरोधी पक्षांच्या सल्ल्याने त्यांच्या दबावाने या गोष्टी कशा काय घडून येतील मी हा प्रश्नच मला समजलेला नाही दुसरी गोष्ट अशी की आज जेव्हा हा निकाल आला न्यायालयाचा की राज्यातील सर्व नगर परिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांचे निकाल एका दिवशी म्हणजे एकवीस डिसेंबरला जाहीर करावे असे निर्देश मंगळवारी नागपूर खंडपीठाने हायकोर्टच्या दिले त्याच्यावर फडणवीस म्हणाले की गेल्या पंचवीस तीस वर्षांपासून मी या निवडणुका पाहतोय पण पहिल्यांदाच पाहतोय घोषित केलेल्या निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत निकाल पुढे ढकलल्या जातात आणि हे योग्य नाही उच्च न्यायालय स्वायत्त आहे त्यांचा निकाल मान्य करावा लागेल निवडणूक आयोग सा स्वायत्त आहेत पण जे उमेदवार आहेत मेहनत करतात प्रचार करतात त्यांचा भ्रमनिवास होतो आणि काही चूक नसताना यंत्रणेच्या अपयशामुळे या गोष्टी होणं योग्य नाही म्हणजे फडणवीसांनी निवडणूक आयोगाबद्दल नाराजी व्यक्त केली हायकोर्टाच्या खंडपीठाबद्दलच्या निर्णयाबद्दलसुद्धा नाराजी व्यक्त केली जर हेच विरोधी पक्षांनी केलं असतं तर फडणवीस म्हणाले असते आणि त्यांचे साजिंदे किंवा त्यांचे भालदास चोबदार काय म्हणाले असते की बघा न्यायालयाचा अपमान करता येते उद्धव ठाकरेंनानी जेव्हा न्यायालयामध्ये विलंब राखतो आहे किंवा न्यायालयाचा जो धनंजय चंद्रचूडांचा शिवसेनेच्या अधिकृततेबद्दल पक्षाच्या मान्यतेबद्दल पक्ष कोणता खरा याबद्दल न्यायालयाचा जो निर्णय होता किंवा पक्षफुटीबद्दल जो निर्णय होता निवडणूक आयोगाचा का न्यायालयाचा त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त केली तेव्हा त्यांच्यावरच आरोप केले की तुम्ही न्यायालयाचा अपमान करताय तुम्हाला न्यायालय मान्य नाही तुम्हाला लोकशाही मान्य नाही असं त्यांनी एक सार्वजनिकरित्या ज्याला म्हणतो की एक आपली केस मांडणं आणि असीम सरोदे यांनी जे उद्धव ठाकरे यांचे एक वकील होते त्यांनी आपली भूमिका मांडली तर त्यांना नोटीस दिली की तुमचं वकीलपत्र सनद रद्द का करू नये म्हणून त्यानंतर तो निर्णय सगळीच ठेवला हो आहे पण बघा कशा प्रकारची दहशत आहे आणि आता तुम्हाला सांगतो की या निवडणुकीमध्ये एवढे गैर गैरप्रकार झालेले आहेत आणि ते सत्ताधाऱ्यांनी केलेचे लक्षात ठेवा एक तर निवडणुका या पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत त्याच्याबाबत कोर्टात कोण गेलो होतं याचिका कोणाची होती भाजपवाल्यांचीच होती एक चुरे काहीतरी नावे आणि दुसरं अजून त्यांनीच कोर्टात केस केली आणि त्यामुळे हे पुढे ढकलण्यात आले मग खरं काय मी तुम्हीच केस करायची तुम्हीच निवडणुका पुढे ढकलण्याची व्यवस्था करायची आणि तुम्हीच म्हणायचं का हे निवडणुका पुढे ढकलणं योग्य नाही मतमोजणी पुढे ढकलणे योग्य नाही म्हणजे भारतीय जनता पक्ष आत्तापर्यंत असे लबाडीचे खेळ खेळ खेळत आलेले आहे की आपणच फूस लावायची अनेक बाबतीत असं आहे की या महानगरपालिकांच्या या निवडणुका अनेक ज्या पुढे ढकल तीन वर्ष प्रशासक नेम नेमायची पाळी आली तीन चार वर्ष हा जो खेळ चालला होता ते शिवाय सांगत होते की कोर्टात केस आहे म्हणून पण ती पटकन ती केस हा घ्यावी आणि प्रशासक काढून तिथे पुन्हा लोकशाही नियुक्त राजवट असावी यासाठी भाजपनी काही केलं नाही हे आपण लक्षात घ्या भाजपची लवाडी लोकशाहीच्या विरोधात संविधानाच्या विरोधात खेळ भाजपवाले मुख्यतः आहेत आणि त्यांच्या तालावर नाचणारे अजितदादांचा पक्ष आणि एकनाथ शिंदे तेच करतात आता तुम्हाला अनेक गोष्टी सांगतो की आता हे सत्ताधारी पक्षच एकमेकाचा गळा घोटत गळा पकडतायत गळा आवळत आहेत पकडतात एकमेकांनी पण त्या अगोदर एक सांगतो की महाराष्ट्रात या निवडणुकात आजच्या मतदानाच्या वेळी अनेक ठिकाणी बोगस मतदान झालं अनेक ठिकाणी पैसे वाटपाचे कार्यक्रम झाले चित्राताई वाघ या राष्ट्रवादीतून भाजपत गेलेल्या आणि देवेंद्र फडणवीसांचे रोजच्या रोज जी आरती करतात त्या म्हणाल्या की खा कुणाचंही मटण पण जाबा कमळाचं बटन म्हणजे कोणीही कितीही आमिष दाखवली घ्या ती पण मत आम्हालाच द्या त्यानंतर ही तिजोरी जी आहे त्या तिजोरीच्या चाव्यांवरनं भांडणं सुरू झाली अजित दादा म्हणाले की तिजोरी माझ्याकडे आहे ती तेव्हा चंद्रकांत दादा पाटील म्हणाले भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष आजी मंत्री की तिजोरीची सावी आमच्याकडे म्हणून आणि जयकुमार गोरे म्हणाले की बँकच आमच्याकडे म्हणून आणि एकनाथ शिंदेचे लोक म्हणत होते की लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली बाकी म्हणजे थोडक्यात हे अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांचं हे श्रेय नाही फक्त मुख्यमंत्री शिंदे यांचं हे श्रेय आहे असं ते सांगत आता तुम्हाला सांगतो ही आमिष दाखवली जातं त्याचवेळी यंत्रणेचा दुरुपयोगही केला जातो इतके दिवस काय म्हणत होते विरोधी पक्षवाले की आमच्यावरती छापे पडत आहेत पण आता शहाजी बापू पाटील जे यावेळी पराभूत झाले विधानसभेच्या वेळी काय झाडी काय डोंगरवाले काय हाटेलवाले ते इतक्या मस्तीत होते इतके जोरात होते पण पराभव झाला त्यांचा एकनाथ शिंदेनी त्यांच्या ठिकाणी त्यांच्या मतदारसंघात जाऊन आता निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची तेव्हा शहाजी बापूच्या मागे आपण कसे उभे होते हे दाखवण्याचा प्रयत्न केला शहाजी बापू म्हणाले की मला एकटं पाडण्याचा प्रयत्न होते म्हणजे माझ्या विरोधात म्हणजे एकनाथ शिंदेंच्या पॅनलच्या विरोधात सगळे तिकडचे पक्ष एकत्र झाले आणि देवेंद्र फडणवीसांची सभा झाली त्या ठिकाणी सांगोला मतदारसंघात मग शहाजी बापूंची सभा झाली आणि ती सभा झाली आणि रात्रीच्या रात्रीच किंवा भ सकाळी अगदी शहाजी बापूंच्याच कार्यालयावरती छापा पडला शहाजी बापूंच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं आमचंच पोलीस आमचंच सरकारने आमच्यावरतीच वेळ टाकतं आहे हे काय चाललं आहे हे कुठलं राजकारण आहे राजकारण कुठल्या दिशेला चाललं आहे आपलं मला कंटाळ आल्या मी राजकारणच सोडतो अशी भाषा त्यांनी केली म्हणजे ही जी यंत्रणा आहे ती त्यांच्याच विरोधात छापा पडला आणि धाकधपटशा दाखवण्याचा प्रयत्न झाला असं त्यांना वाटलं आणि त्यांनी थेट आरोप केला आहे शहाजी बापूंनी की याच्यामागे ते म्हणाले की देवेंद्र फडणवीस नाही आहेत खरं तर त्यांनी भारतीय जनता पक्षावरती टीका केली होती शहाजी बापूंनी आणि ती टीका ती झाल्यानंतर ताबडतोब त्यांच्यावरती रेड पडली याचा अर्थ काय आहे कोणाच्या इशाऱ्यानुसार वेळ ही आपण सहज याचा अंदाज लावू शकतो पण त्यांनी देवेंद्र फडणवीस हे मागे नाही आहेत तर जयकुमार गोरे आणि तिकडचे जे, जे लोकल हे आहेत दीपक त्यांचं नाव मी विसरलो आता की त्यांचं नाव त्यांनी घेतलं की दीपक साळुंके हे जे माजी आमदार आहेत ते देवेंद्र फडणवीस याच्या आगेमागे असतात असं शहाजी बापूंनीच म्हटलं आहे त्यांनी इशारा केला आणि ही हा छापा घडून आणला मतदानाच्या आदल्या एक दोन दिवसात मध्ये हे झालं आणि त्यामुळे शहाजी बापू अत्यंत संतापले हे आपण लक्षात घ्या दुसरीकडे निलेश राणे यांनी जसे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या घरी मोठेची मोठी पिशवी भरून नोटा शोधल्या तेव्हा विरोधात चार गुन्हे दाखल झाले निलेश राण्यांच्या विरुद्ध चोर सोडून संन्याशाला फाची म्हणतात तसं आणि मग त्याने आणखीन एक गाडी पकडली त्यामध्ये दीड लाखाची कॅश होती ती भाजपवाल्यांचीच गाडी होती हे त्यांनी दाखवून दिलं आणि पोलिसांनी मात्र त्याच्यावरती त्या त्यांच्यावरती कारवाई करायला टाळाटाळ केली असं थेटपणे निलेश राणे म्हणाले आणि निलेश राणे हे सांगे हे प्रकरण मी शोधूनच काढणार मी सोडणार नाही कोण एकेकाला -एक वैभव नाईकांनी आरोप केला उद्धव ठाकरे यांचे मा, मा माजी आमदार लढाऊ आमदार की हेलिकॉप्टरमध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडे दोन ज्या बॅगा आलेल्या होत्या आणि त्या बॅगांमध्ये कदाचित पैसे असे असतील आणि ते वाटपासाठी पैसे असतील असा त्यांनी संशय व्यक्त केला हा संशय मला वाटतं संजय राऊतांनी आणि सचिन अहिर या उद्धव ठाकरे यांच्या नेत्यांनी व्यक्त केला हा संशय व्यक्त केला हे लक्षात घ्या आपण म्हणजे एकूण पैसे वाटपाचं काम जोरात चालू आहे पैसे आणि म्हणजे गरिबांचा उद्धार करण्यासाठी काय हे हे पैसे वाटत आहेत मला सांगा शेतकरी संकटात आहे महापुराच्या संकटाच्या वेळी आक्रंदन करतो की लवकरात लवकर नुकसान भरपाई त्या आणि नुकसान भरपाई तुटपुंजी देण्यात आली बच्चू कडून आंदोलन करावं लागलं त्यावेळी सरकारकडे पैसे नसतात पण नेत्यांकडे मात्र किंवा पक्षाकडे भरपूर पैसे असतात ते येतात कुठ नाही हे पैसे की जे मतदारांना छुपे वाटले जातात अनेक ठिकाणी महायुतीच्याच एकमेकाच्या पक्षांनी पैसे वाटपाचं काम हे चालू असताना पकडलं व्हिडिओ काढले हे दाखवून दिलं हे पैसे वाटप हे येतात कुठ नाही पैसे एवढे कॅश हा भाग आहे अजून एक तुम्हाला सांगतो गोष्ट की संजय गायकवाड जे बॉक्सर संजय गायकवाड ज्यांनी जेवण चांगलं नाही म्हणून एम एल ए हॉस्टेलमध्ये मा बुक्क्याने मारहाणजोड केली होती अनेकदा शिवराळपणा केला कोणाला लाठीने मारले हे आमदार जे आहेत संजय गायकवाड त्यांचा त्यांच्या माणसांना बोगस मतदान करताना पकड पकडण्यात आल्यानंतर या गायकवाडांचा मुलगा तिथे दाखल झाला आणि त्यांनी आणि त्याच्या गायकवाडांचा पुतणा हे होता म्हणे आले पोलिसांच्या हवाली जो बोगस मतदान करत होता त्याला करण्याचा प्रयत्न काँग्रेसवाल्यांनी केला चांगलं काम केलं पण त्यावेळी यांनी दा दादागिरी सुरू केली के संजय गायकवाडांच्या मुलांनी आणि दादागिरी सुरू करून मग ते दुसरा जो पुतणा होता त्याने त्या पोलिसालाच पकडलं आणि याला सटकायला सांगितलं जो बोगस मतदान होता तो म्हणजे काय लेव्हलला चालले बघा हे राजकारण आणि म्हणजे इतकी गुंडगिरी चालली आहे इतकी मस्ती चालली आहे हा तो पळून गेला आणि संजय गायकवाड आणि त्यांचा मुलगा अप्रत्यक्षपणे त्याला पा त्याची त्याला पाठीशी आहेत समर्थन करत आहेत हे बाळासाहेबांचे विचार पुढे नेणार हे बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढे नेणारे हे गुंड लोक हे पुढे नेणार आहेत संतोष बांगर हे शिंदे सेनेचे से गुंड दिंगाळ सतत घालणारे आमदार अत्यंत भ्रष्ट व्यवहार करणारे म्हणून त्यांच्यावर सतततेने आरोप होतात अवैध धंदे धंद्याच्या लोक लोकांना सं संरक्षण देणारे आणि ते मतदार केंद्रात जाऊन उघडपणे म्हणजे एका महिला जी मतदार आहे तिला सांगतात की हे हे डाबा इथे उघड था सांगतायत ते नंतर व्हिडिओ रेकॉर्डिंग तिथे करतायत मोबाईलवर बोलतात मोबाईल मोबाईल नेतायत नाही मोबाईलवर बोलतात ते मोबाईलवर शूटिंग करतायत आणि शिवाय एकनाथ शिंदे की जय बाळासाहेब ठाकरे की जय अशा तिथे घोषणा दिल्या जातात ते स्वतः देतात आणि त्यांचे सहकार्य देतात म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी याची अशी नाराजी व्यक्त केली हे योग्यच आहे फडणवीसांनी नाराजी व्यक्त केली शिंदे काही बोलले नाहीत अजून उलट शिंदे अनेकदा त्यांच्या मतदारसंघातून तो कसा लढाऊ आहे मावळा आहे म्हणून सांगत कौतुक करत असतात आणि फडणवीस आपल्या पक्षाच्या लोकांच्या दादागिरीच्या बाबत त्यावर असं त्यांना चा त्या सल्ला देत नाही ते आता तुम्हाला सांगतो की खुद्द गोधनी हा जो मतदारसंघ मतदान मतदारसंघ आहे गोधनी त्या ठिकाणी महिला एका महिलेनी निवडणूक अधिकाऱ्याला सांगितलं की बाहेर मतदान केंद्रावर बाहेर मतदानाची यादी लावली आत ती यादी नव्हती आणि अने, अनेक शंभर दीडशे लोकांना परत पाठवलं हे मतदान संपलं म्हणून वेळ वेळ संपली म्हणून तिने जाब विचारलं की तू भाजपचा तू दुपट्टा आहेस का म्हणून मी भाजपचा चमचा आहेस का असं त्या निवडणूक अधिकारी तुला पैसे मिळालेत का असं डायरेक्ट तिने विचारलं तिथे म्हणजे याचा अर्थ काय बघा हे निवडणूक अधिकारीसुद्धा हे खरेदी केले जातात रवींद्र वायकर हे इथे मुंबईत निवडून आले त्यावेळी त्यांना त्या निवडणूक याच्यामध्ये सुद्धा फोन कोणाकोणाचे जात होते आणि ती कशी मॅनेज केली गेली याबद्दल संशय व्यक्त केला गेला पण निवडणूक अधिकाऱ्यांना मॅनेज करता येतं निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांचा घरघडी झालेला आहे आणि शिवाय कोर्टामध्ये बघा आता कोर्टाच्या निकालांबद्दल फडणवीसांनी आश्चर्य व्यक्त केलं आणि वायकरांच्या बाबत काय झालं मग पुढे याचा अर्थ सगळ्यांनी डोळ्यावरती पट्टी लावलेली आहे अनेकदा न्यायालयाबाबतसुद्धा लोकांच्या मनात योग्य भावना राहते असं नाही निवडणूक आयोगाबद्दल योग्य भावना नसते हे कशामुळे चाललेलं आहे सगळं अनेक उदाहरणं सांगता येतील तुम्हाला सांगतो सुलेखा कुंभा ज्या मोठ्या नेत्या आहेत त्यांनी सांगितलं की कामटी मतदारसंघात जे आहेत नगराध्यक्षपदाचे उमेदवार त्यांचं नाव आहे अजय कदम मला वाटतं त्या जे आहेत कामटी मतदारसंघातले जे यांच्या म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विरोधातले जे आहेत ते निवडून येण्याची शक्यता चांगलीच आहे अजय कदम कारण त्यांच्या समर्थनासाठी मोठी एक रॅली निघाली तर तुफान प्रतिसाद होता आणि त्यामुळे धाब दडाणलेले चंद्रशेखर बावनकुळे हे सगळे गावभर रात्रीच्या रात्री फिरत होते आणि त्यांचा आरोप आहे सुराखा कुमार की दहशत निर्माण करत होते आणि असं करू नका असं त्या सांगत होते आवाहन करत होते हे म्हणतात ना की आम्ही राज्यस्तरावरचे नेते ह्या लहान निवडणूक आहेत आम्ही काही लक्ष घालत नाही मग आता काय लक्ष घाल घालताय तुम्ही तुमच्याकडे एवढी सत्ता आहे एवढा पैसा आहे पण तुम्ही प्रतिस्पर्धी उमेदवार येणार म्हणून तुमचं धाबं जणांले का हा प्रश्न आहे अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला की जसं संतोष बांगरांचं किंवा अनेक ठिकाणी गुंडगिरी झाली तसंच महाडमध्ये भरत गोगावले आणि तटकरे यांचे भरत गोगावलेंचा मुलगा आणि तटकरे यांच्यामध्ये यांच्या या समर्थक किंवा त्यांचं जी काही माणसं होती त्यांच्यामध्ये हाणामाही झाली आणि तेच सगळं बोगस मतदान असेल बाकी आरोप प्रत्यारोप हो असेल अक्षरशः राडा झाला तिथे बंदूक पिस्तूर काढलं असाही आरोप झालाच तिथे आणि तटकर्यांना इशारा देण्यात आला तटकरे तिथे गुंडगिरी करतात असा तिथे तटकऱ्यांच्यावरती आरोप झाला जो गोगावले जे मंत्री आहेत त्यांनी आरोप केला आहे म्हणजे शिंदे सेना आणि राष्ट्रवादी अजितदाद गट यांच्यामध्ये तिथे एकमेकावरती आरोप झाले आता याचा हा पण सगळा आढावा घेताना आपल्याला असं दिसतं आहे की या लोकांची एक तर भाषा अतिशय वाईट असते जाहीरपणे हाणामाई करतात धाक दकप दपटशा दाखवतात आणि शिवाय मतदान केंद्रामध्ये काही उमेदवारांना जाऊन द्यायचं नाही किंवा त्यांच्या प्रतिनिधींना जाऊन द्यायचं नाही असंही घडलं आणि त्यामुळे रक्षा खडसे ज्या भाजपच्या केंद्रीय मंत्री त्यांनी तिथे जाऊन पोलिसांना खडसावलं मुक्ताईनगरमध्ये जे जो मतदारसंघ म्हणजे खडसेंच्या त्या मत मतदारसंघामध्ये चंद्रकांत पाटील चं, चंद्र चंद्रकांत दादा हे नाही शिंदे चंद्रकांत पाटील आणि भाजपच्या लोकांच्यामध्ये मोठा लाडा झाला मतदान केंद्रावरती हो एकमेकाला भिडले भाजप शिंदे सेना हे सगळे त्यामध्ये एकमेकाला भिडले आपण असे हे लक्षात घ्या तुम्ही नंतर जशी महाडमध्ये तोडफोड झाली गाड्यांची तोडफोड झाली सर्वसामान्य मतदारांनाही त्याचा त्रास झाला एक दहशत निर्माण झाली हेही आपण लक्षात घ्या इतकी एका पाठोपाठ एक उदाहरणं घडलेली आहेत म्हणजे सांगोल्यापासून महाडपर्यंत आणि हर्षवर्धन हर सकपाळ यांनी सांगितले की लोकशाहीची थट्टा आहे बरोबर ते म्हणाले आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी अनेक ठिकाणी बोगस लोकांना बोगस मतदारांना पकडलेलं आहे हेही त्यांनी सांगितलं आता हे जे आरोप सगळे आहेत हे आरोप विरोधी पक्ष करत नाही आहे हे एकमेकाच्याबद्दल चाललेत अगदी मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की चुकीच्या लोकांना पोलिसांनी पाठीशी घालू नये असं माझं आव्हान आहे कारण भाजपच्याच शि देवगड तालुकाध्यक्ष नारकर यांच्या गाडीत पैसे रोख मिळाले तिकडे म्हणजे तळ कोकणात याचा अर्थ भाजप पैसे वाटते कुठे शिंदेसेना पैसे वाटते कुठे बोगस मतदान केलं जाते कुठे पिस्तूल काढलं जाते कुठे लालूच दाखवली जाते कुठे चोप केले जाते कुठे चोपलं जाते चोप एकमेकाला कुठे गाड्यांची तोडफोड होती कुठे ई मशीनच एम जाते जातं आहे आणि हे मुख्यत सत्ताधाऱ्यांचे लोक करतात आहेत हे सगळे आता हे सगळे लोक जे करत आहेत हे आपण लक्षात घ्या तुम्ही नंतर याचाही गैरवापर झाला आहे असा आरोप शहाजी बापूंचा आहे की धाग दहशत माझ्यावरती दहशत निर्माण करण्यासाठी म्हणून शहाजी बापू पाटीलच्या ग्याच्यावरती त्यांच्यावरती वेळ टाकण्यात आली आणि यंत्र यंत्रणेचा दुरुपयोग करण्यात आला असे सगळे आरोप हेच एकमेकाच्या विरोधात सुरू आहेत आता तुम्हाला सांगतो शिवाय निवडणूक आयोगावरती आरोप चालू आहेत आता केंद्रीय निवडणूक आयोगाची विश्वासार्हता सध्या ज्ञानेश कुमारांच्या काळात पूर्ण लयाला गेलेत केंद्रीय निवडणूक आयोग राजीव कुमार माजी अध्यक्ष माजी प्रमुख जे होते आयुक्त त्यांनीसुद्धा मोदी सरकारच्या गुलामाचं काम केलं आणि ते माल्टाला निघून पळून गेले असं म्हणतात ते इथे नाहीच आहेत ज्ञानेश कुमार यांच्या विरोधात मोठ ठिकठिकाणी देशभर आंदोलन सुरू आहेत आणि अनेक बी एल ओने आत्महत्या केलेल्या आहेत महाराष्ट्रातल्या निवडणूक आयोगाने अनेक तक्रारी सत्याचा मोर्चाच्या वेळी करण्यात आल्या प्रत्यक्ष शिष्टमंडळ भेटून त्यांना गेलं त्यावेळी तक्रारी देण्यात आल्या म्हणजे उद्धव ठाकरे काँग्रेस मनसे आजी शरद पवार यांचा पक्ष यांनी तक्रारी केल्या मोर्चा काढले त्यावेळी त्यांची टिंगल करण्यात आली आता फडणवीस स्वतःच निवडणूक आयोगाला घेरतात कोटाला कोर्टाला कोर्टावर टीका करत आहेत नाराजी व्यक्त करत आहेत मग आता काय म्हणायचं की आता तुम्ही लोकशाहीचा सन्मान ठेवत नाहीत असं महायुतीच्या या तिन्ही नेत्यांबद्दल म्हणायचं फडणवीस शिंदे आणि अजितदादांबद्दल लोकशाहीवरती तुमचा विश्वास नाही संविधानावरती तुमचा विश्वास नाही असं म्हणायचं काय पण हा मतदारांनी विचारात घेतला पाहिजे हा प्रश्न बोगस मतदान दुबार मतदान हे हा थट्टेचा विषय नाही आहे तुम्ही थट्टा करत होता इतके दिवस लोकांची आणि आता तुमच्याकडे एवढं बहुमत आहे तुम्ही विरोधी पक्षांच्याकडे काही ताकदच नाही म्हणताय आणि आता तुम्ही ही सगळी नगरपंचायती नगर, नगर परिषदांची सगळी स्पेस व्यापलेली आहे आणि त्या तिघं एकमेकांचं बकोटो पकडताय एकमेकांवरती आरोप करताय चिखलपेक करताय पैसे दिल्याचे वाटपाचे आरोप करता येते मी एकमेकांवरती मतदान केंद्रामध्ये घुसखोरी केली जाते बोगस मतदान केलं जाते आहे हिंसाचार हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे रात्रीच्या अंधारात दिवशी लक्ष्मी दर्शन करण्यात आलं आणि लक्ष्मी दर्शन हेच होणार आहे होत आहे याच्याबद्दल कौतुकाचे शब्द गुलाबराव पाटील शिंदे सेनेचे नेते तेही त्याचं कौतुक करत होते वा वा छान छान पैसे घ्या पैसे घ्या म्हणजे पूर्णपणे राजकारणातली नैतिकता तर संपलीच आहे किमान तत्व गुंडाळून ठेवलेली आहे कुठेही बाबा शाहू फुले आंबेडकर बाबासाहेब यांचा सन्मान ठेवला जात नाही केवळ नावांची जपमाळ ओढायची हे लोकशाहीचे सगळे शत्रू आहेत निवडणुका म्हणजे पोरखेळ झालेला आहे निवडणुकाच्या सगळा विश्वास देत तर स्थानिक स्वराज्य संस्थात हे प्रकार होत असतील तर विधानसभेत झाले नसतील का ते जे विरोधक बोमलत होते लोकसभेच्या वेळी झाले नसतील हे प्रकार कशा प्रकारे या सगळ्या के गोष्टी केल्या जातात त्यामुळे सर्वसामान्य लोकांनी याचा तटस्थपणे विचार करून जागरूक राहिलं पाहिजे केवळ विरोधकांवर आरोप करून चालणार नाही हे बदमाश आहेत लोक हे hey, तुमचाच पैसा घेऊन तुम्हालाच वाटतं आहे ऑफिशियली किंवा अनऑफिशियली हा यांच्या घरचा पैसा नाही आहे मी जेव्हा टीका केली अजितदादांवर की हा तुमच्या घरचा पैसा नाही आहे हा लोकांच्या करांचा पैसा आहे हा आणि तुम्ही उपकार केला का लोकांना अमुक आम्हाला निवडून आम्ही तुम्हाला मत द्या मग पैसे देतो तुमच्या घरच्या पैसे काय का असं मी विचारलं तेव्हा अजितदादांनी अप्रत्यक्षपणे माफी मागितली त्याची आणि ते म्हणाले की चुकीचा असर होता माझ्यावर टीका करतात अशी माझ्या टीकेची त्यांनी दखल घेतली दखल घ्यावी लागली त्यांना कारण हे तुमचे पैसे नाही आहेत मी असं म्हणत नाही तुमच्या बापाचे पैसे नाहीत मी असा बाप वगैरे काढत नाही पण तुमच्या घरचे पैसे नाहीत हे आमचे पैसे आहेत ते आम्हालाच देतात तुम्ही आणि उपकार केल्यासारखी चित्र निर्माण करता निवडणुकीम एवढे तुमच्याकडे बहुमत आहे शिवाय निवडणुकीत घ्याय प्रकार करता आमिषा दाखवतात अंधारामध्ये पैसे वाटता आणि शिवाय विरोधकांना बदनाम करता तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे नसेल आणि या पुढच्या टप्प्यामध्ये ज्या निवडणुका होतील त्यावेळी सावधपणे वागावं वा। कुठल्याही आमिषाला मतदारांनी बळी पडता कामा नये आणि जे बदमाशी बोगसगिरी करत आहेत त्यांना पोलिसांच्या स्वाधीन केलं पाहिजे आणि दुबार मतदान असेल काही असेल बोगसगिरी ती सुद्धा बाहेर काढली पाहिजे त्याच्यावरती व्हिडिओ बनवा यूट्यूबचे व्हिडिओ बनवा तुम्ही तक्रारी करा पोलिसांना सांगा पण जागरूकता ठेवली पाहिजे तू तास एवढंच हेमंत देश ऑफिशियल माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा शेजारचं बेल आयकनचं बटन लावा धन्यवाद